कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात होणार अनेक विकासात्मक कामे. शहराच्या प्रगतीत क्रेडाईचे योगदान मोलाचे. नमा नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या प्रदर्शनाचे उद्घाटन. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये अनेक विकासपूर्वक कामे होणार असून यामध्ये रिंग रोड तसेच रस्ते, हवाई आणि रेल्वे सुविधांमध्ये भर पडणार आहे. नाशिकच्या बांधकाम व्यावसायिक यांची प्रतिमा देशभरात चांगली असून शहर विकास तसेच अनेक सामाजिक कार्यात क्रेडाईचे योगदान मोलाचं असल्याचा सूर राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ व जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी काढला. ते क्रेडाई नाशिक मेट्रो आयोजित नमा नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रसंगी बोलत होते. याप्रसंगी आमदार सीमा हिरे, आमदार राहुल आहेर, क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक Rishikesh Kote, Narendra Kulkarni, I P P Kunal Patil, expo committee प्रमुख मनोज खिंवरसा, उपाध्यक्ष उदय घुगे, अंजन भलोडिया, अनिल आहेर व मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक चंदे हे मंचावर उपस्थित होते. ठक्कर डोम येथे आयोजित हे प्रदर्शन अठरा ऑगस्टपर्यंत चालणार आहे. दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. आपल्या भाषणात महाराष्ट्र राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ म्हणाले की, शहराचा विकास हा पर्यावरण सांभाळून केला पाहिजे. तसेच गोदावरी स्वच्छ ठेवणं हे महत्त्वाचं असून आज मितीला देखील गोदावरी पात्रात प्रक्रिया न करता सांडपाणी सोडले जात असल्याबाबत त्यांनी खंत व्यक्त केली. आपले मनोगत व्यक्त करताना जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन म्हणाले की, नाशिक आध्यात्मिक आणि धार्मिक वारसा लाभलेली शैक्षणिक आणि पर्यटन तसेच उद्योगाच्या दृष्टीने महत्त्वाचे शहर आहे. येणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने शहराची वेगळी ओळख तयार करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित आलं पाहिजे, असंही त्यांनी आवाहन केलं. यानंतर आपल्या मनोगतात क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर म्हणाले की, नाशिकची वाटचाल ग्लोबल सिटीकडे होत असून अशा एक्स्पोमध्ये भविष्यातील नाशिकची झलक मिळते. उद्योग, पर्यटन, शिक्षण आणि संस्कृती या चतुर्सूत्रीवर शासन, प्रशासन आणि नागरिक यांच्या सहभागाने भविष्यातील नाशिक घडवण्याचा मानस देखील त्यांनी व्यक्त केला. आपल्या स्वागतपर भाषणात समन्वयक नरेंद्र कुलकर्णी यांनी भविष्यातील नाशिकमधील संधींचा ऊहापोह केला. त्या संधी अशा: महिंद्राची नाशिकमधील गुंतवणूक, डिफेन्स हब म्हणून नाशिकमध्ये संधी, प्रस्तावित I T hub, Dindori औद्योगिक क्षेत्रात येणारे रिलायन्स लाईफ सायन्सेस सारखे मोठे उद्योग, मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्कमुळे संधी, छत्तीस हजार स्क्वेअर मीटरवर पसरलेले इंडियन ऑइलचा अत्याधुनिक उत्पादन प्रकल्प, वाईन, कृषी, ऐतिहासिक, धार्मिक आणि पर्यावरणपूरक पर्यटनाच्या संधी, नाशिकमध्ये लवकर सुरू होणारे आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम, आगामी कुंभमेळ्यासाठी शासनातर्फे पायाभूत सुविधांमध्ये करण्यात येणार असलेली गुंतवणूक. नाशिकच्या वाढत्या कनेक्टिव्हिटीमुळे भविष्यात नाशिक महत्त्वाच्या सर्व शहरांशी प्रभावीपणे जोडले जाणार असून त्यामुळे आजच नाशिकमध्ये गुंतवणूक करावी, असे उद्गार आपल्या मनोगतात समन्वयक ऋषिकेश कोते यांनी काढले. त्यांनी या वाढत्या कनेक्टिव्हिटीबाबत पुढील बाबींची माहिती दिली. प्रस्तावित दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर, प्रस्तावित नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे, पूर्णत्वास गेलेला समृद्धी महामार्ग, ज्याला नाशिक जिल्ह्यात तीन ठिकाणी प्रवेश दिला गेला आहे, प्रस्तावित चेन्नई सुरत एक्सप्रेसवे, प्रस्तावित नाशिक वाढवण बंदर रस्ता, लोकलद्वारे नाशिक मुंबई जोडले जाणे. प्रदर्शनाची वैशिष्ट्ये: पूर्ण वातानुकूलित डोम, प्रशस्त पार्किंग, विविध ऑफर्स, आकर्षक स्टॉलमध्ये पाचशेहून अधिक पर्याय. एक्स्पो दरम्यान ग्रीन कुंभ दोन हजार पंचवीस या संकल्पनेने अंतर्गत विविध तज्ज्ञांच्या विशेष चर्चासत्रांचं आयोजन. चर्चासत्रांची त्याची माहिती पुढीलप्रमाणे. चर्चासत्रांची वेळ दुपारी दोन ते पाच. दिनांक पंधरा ऑगस्ट. विषय स्मार्ट सिटी स्मार्ट कुंभ. पहिले चर्चासत्र उज्ज्वल भविष्यासाठी हरित जीवनशैली. वक्ता गुरमीत सिंग अरोरा, राष्ट्रीय अध्यक्ष, इंडियन प्लंबिंग असोसिएशन, माजी अध्यक्ष, इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिल. दुसरे चर्चासत्र भविष्यातील स्मार्ट आणि पर्यावरणपूरक हरित शहरे. वक्ता डॉक्टर अंशुल गुजराती, संस्थापक व संचालक, इको सोल्युशन्स. दिनांक सोळा ऑगस्ट. विषय शाश्वत शहर शाश्वत कुंभ. पहिले चर्चासत्र आधुनिक शहराची पर्यावरणपूरक व हरित विकासाची संकल्पना आणि डिजिटल प्रशासन. वक्ता शेखर सिंग, I A S, आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. दुसरे चर्चासत्र स्मार्ट आणि शाश्वत पायाभूत सुविधांची उभारणी तसेच आधुनिक शहरे आणि संस्कृती यांचा समतोल. वक्ता राकेश भाटिया, इको फर्स्ट. दिनांक अठरा ऑगस्ट. विषय पर्यावरणपूरक कुंभमेळ्यासाठी संवेदनशील नियोजन. पहिले चर्चासत्र स्वच्छ हवा, पाणी, जमिनीचा संवर्धनासाठी कमी खर्चातील सुयोग्य पर्याय. वक्ता अजित गोखले, संस्थापक, नॅचरल सोल्युशन्स. दुसरे चर्चासत्र बांधकाम आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून नेट झिरो इमारतींची संकल्पना. वक्ता ममता रावत, संस्थापक आणि सीईओ, क्लायमेटनामा प्रायव्हेट लिमिटेड. याप्रसंगी आमदार सीमा हिरे, आमदार राहुल आहेर यांनी देखील आपली मनोगत व्यक्त केली. प्रसंगी माजी अध्यक्ष जितूभाई ठक्कर, सुरेश पाटील, उमेश वानखेडे, किरण चव्हाण, सुनील भायभंग. प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, एक्स्पो कमिटीचे प्रमुख मनोज खिवरसा, I P P Krunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भालोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, समीर सोनवणे, मनोज लाडानी, हर्षल हनुमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन भडजा, मयुरेश चौधरी, वृषभ तोडरवाल, क्रेडाई युवा विंग समन्वयक आदित्य भातंब्रेकर, सहसमन्वयक अजिंक्य नाहर हे विशेष सहकार्य करत आहेत.
आज क्रेडाई नाशिक
अनेक दिवसांपासून
यांचा जो प्रॉपर्टी एक्सपो त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. चौदा ते अठरा असं जवळपास पाच दिवस हा प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित यामुळे नाशिककरांना खूप मोठा फायदा याचा या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहर आपण बघतायत सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा या शहरामध्ये, जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा आहे नाशिक शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्सपोला येताना मला आनंद होतोय. अठरा वर्ष सतत हा एक्सपो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी तीन चार वेळा या एक्सपोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडा डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय त्या ठिकाणी बघता येतील आणि या एक्सपोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
अनेक दिवस.
असं आहे की आम्ही नेहमी सांगतो की मुंबई पुण्यानंतर जे आहे नेक्स्ट डेस्टिनेशन नाशिक आहे आणि खरं आहे. मुंबई पुणे, पुणे नाशिक आणि पुन्हा मुंबई हा ट्रायंगल आहे, त्रिकोण. आणि प्रत्येक या तिन्ही शहराचं एक काही वैशिष्ट्य आहे. आम्ही नाशिक तर पहिल्यापासूनच जे आहे मंत्रभूमी म्हणून, रामभूमी म्हणून प्रसिद्ध आहे, हवामानासाठी प्रसिद्ध आहे. आपण पाहिले की इथे ब्रिटिशांनी सुद्धा सॅनिटोरियम्स वगैरे उघड, मोठं लष्करी तळ सुद्धा आपल्याकडे आहे. त्याला आणखीन जरा थोडासा त्या नाशिकमध्ये काही विकास कामाची आवश्यकता होती. गेल्या काही वर्षामध्ये ती सुद्धा आपण पूर्ण केली. मुंबई नाशिक रस्ता असेल, नाशिक पुणा, नाशिक धुळे, फ्लायओव्हर्स असतील, फिजिकल ट्रॉली असेल, बोट क्लब असेल, एअरपोर्ट आहे, अशा अनेक गोष्टी ज्या ज्या हव्या आहेत त्या त्या आपण केलेल्या आहेत. आपण पाहिलं करोनाच्या वेळेला सुद्धा मुंबईतले अनेक लोक जे आहेत ते नाशिकला प्राधान्य देत होते. एक चांगली हवा आणि प्रकृती चांगली राहावी म्हणून मुंबईचे अनेक लोक सेकंड होम म्हणून नाशिकला आजही प्राथमिकता देतात. आणि नाशिकमध्ये आपण पाहतो की हे जे काही विकासक आहे त्यांनी अतिशय उत्तमरित्या वेगवेगळ्या प्रकारच्या चांगल्या इमारती बांधलेल्या आहेत. म्हणजे मुंबईसारख्या इमारती बांधलेल्या, मुंबईपेक्षा चांगल्या इमारती बांधलेल्या. म्हणजे स्विम कुठे स्विमिंग पूल्स आहेत, कुठे स्पा आहेत, कुठे काय कुठे काय, वेगवेगळे. मुंबईपेक्षा स्वस्त सुद्धा आहे. आणि आता आपण पाहतो की समृद्धी मार्गामुळे सुद्धा मुंबई नाशिक अडीच ते तीन तासामध्ये येणार. आता तेवढं तर गोरेगाव पासून जर बोरीबंदरला जायचं असेल किंवा फोर्टमध्ये जायचं असेल मुंबईला, त्यापेक्षा जास्त वेळ लागतो आपल्याला. तेवढ्या वेळामध्ये आपण इथे येतो. त्यामुळे लोकांचं लक्ष नाशिककडे आहे. सुदैवानं काही एखाद दुसरी घटना घडत असेल, परंतु ओव्हरऑल जे आहेत इथले विकासक, इथले आर्किटेक्ट, इथले सगळे जे काही आहेत, एकच गोष्ट नाही, अनेक गोष्टींची आवश्यकता असेल. जर चांगली इमारत बनवायची असेल, लँडस्केपर्स पासून अनेक गोष्टींची आवश्यकता असेल, त्या सगळ्यांचा मेळ बरोबर जमला तर परमेश्वराने क्लायमेट ते हवा तर आपल्याला दिलेलीच आहे. त्यामुळे जे फार लोकांचं एक अट्रॅक्शन जास्त आहे आणि हे वाढलं पाहिजे, याच्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
सर्वप्रथम मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून आवाहन करतो का क्रीडाई नाशिक मेट्रो पुन्हा एकदा सालाबाद प्रमाणे प्रॉपर्टीचा महाकुंभ घेऊन आलेला आहे. चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम येथे हा प्रॉपर्टी एक्सपो भरण्यात आलेला आहे. मी नाशिककरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी या एक्सपोला भेट द्यावी. या एक्सपोचा आज उद्घाटन आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सिनियर मंत्री आपले भुजबळ साहेब, छगनरावजी भुजबळ साहेब, तसेच सिनियर मंत्री श्री गिरीश महाजनजी यांच्या हस्ते आज इथे करण्यात आलेला आहे. आम्हाला खूपच या गोष्टीचा गर्व आहे की नाशिक क्रीडा नाशिक मेट्रोच्या प्लॅटफॉर्मवर मला वाटतं बरेच वर्षानंतर दोन मंत्री एकत्र येऊन असा प्रॉपर्टीचा महाकुंभाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते आज झालेलं आहे. तर नाशिककरांना विनंती, चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे भरण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं जास्तीत जास्त उपयोग आणि लाभ घ्यावा. इथे येऊन काय नाशिकमध्ये नवीन स्कायलाईन कशी तयार होत आहे याचं हे बघण्यासाठी तुम्ही जरूर यावं. इथे पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंतचे प्रॉपर्टीचे ऑप्शन्स तुम्हाला अवेलेबल आहेत. रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल, ॲग्रिकल्चरल किंवा अ, असे प्लॉट्स तुम्हाला इथे उपलब्ध आहे, तर जरूर तुम्ही इथे भेट द्या.
आगामी काळात.
बेसिकली क्रेडाई नाशिक हे नाशिक ही कुंभची नगरी आहे. प्रत्येक बारा वर्षी आपल्याकडे कुंभमेळा इथे साजरा केला जातो आणि आम्ही दरवर्षी प्रॉपर्टीचा महाकुंभ हा भरवतो. आता आगामी दोन वर्षानंतर जो कुंभमेळा आपल्याकडे साजरा होणार आहे, तर तो कुंभमेळा साजरा करताना पर्यावरणचं ध्यान राखून तो साजरा करण्यात यावा, हे क्रेडाई नाशिकचं बिलीफ आहे, मानस आहे. म्हणून यावेळेस वैशिष्ट्य असं की आम्ही कुंभ प्रॉपर्टी एक्सपोच्या सोबत पाच दिवसापैकी तीन दिवस दिवस चर्चासत्र इथे आयोजन केलेलं आहे. वेगवेगळे एक्सपर्ट्स इथे येणार आहेत आणि स्मार्ट सिटी, सस्टेनेबल सिटी आणि ग्रीन कुंभ या विषयावरती इथे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.